राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला राज्य सरकारकडून देण्यात येणारं अनुदान ठरलेल्या कारणासाठी वापरण्यात येतंय की नाही याबाबत चौकशीचे आदेश दिले आणि मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेलं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट स्वतः शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली चालवलं जातं. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर शरद पवार अडचणीत सापडले असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पण यात विरोधकांनी मात्र ही चौकशी संस्थेचे सभासद असलेल्या अजित पवारांना टार्गेट करण्यासाठी केली जातेय असा सूर आवळलाय. तेव्हा आता ज्या शुगर इन्स्टिट्यूट वरून सध्या एवढी चर्चा होतीये त्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा नेमका इतिहास काय आहे आणि त्याच्या चौकशीचे आदेश निघण्याचं कारण काय, तसंच याबाबत स्वतः मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर सर्वात आधी या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा इतिहास बघायला गेलं तर राज्यात कारखान्यांची मोठ्या प्रमाणात निर्मिती होत होती, कारखानदारी उभी राहत होती, त्यात लोकांना मोठ्या प्रमाणात यश देखील मिळत होतं. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात साखर कारखाने हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय ठरत होता. त्याच काळात राज्य सरकारने कमाल जमीन कायदा लागू केला. हा कायदा लागू झाल्यानंतर खासगी कारखानदारांकडे शेकडो एकर जमिनी पडून राहिल्या. तेव्हा त्या जमिनी सरकारने काढून घेतल्या आणि शेतमालासाठी स्वतंत्र संस्था केली. त्याचा कारखानदारीच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला. मात्र याच काळात खासगी कारखानदारीपेक्षा लहान शेतकऱ्यांनी भांडवल जमा करून सहकारी कारखानदारी उभी करावी ही भूमिका केली. पुढे यातूनच राज्यात सहकारी साखर कारखान्याचं जाळं उभं राहिलं. याच काळात वसंतदादा पाटलांनी सहकार चळवळीचं नेतृत्व केलं आणि त्यांच्याच दूरदृष्टी धोरणातून साखर संचालनालयाची स्थापना झाली आणि कारखान्यांच्या कामाला गती मिळाली. मात्र तेव्हा या कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या आणि त्या संबंधित घटकांची कमतरता भासू लागली. त्यामुळे तेव्हा तीच कमतरता दूर करण्यासाठी कानपूर येथील ऊस संशोधन केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्रात डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना केली. तेव्हा या इन्स्टिट्यूटची धुरा अर्थातच वसंतदादा पाटलांच्या खांद्यावर होती. मात्र त्यांच्या निधनानंतर 1989ला ती जबाबदारी शरद पवार यांच्याकडे आली आणि त्यांनी या शुगर इन्स्टिट्यूटची धुरा आपल्या हाती आल्यावर त्यांचं नाव बदलून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असं ठेवलं आणि या संस्थेत कित्येक धोरणात्मक बदल केले आणि त्यांच्याच काळात या इन्स्टिट्यूटला जगभरात ओळख मिळाली. सध्या शरद पवार अध्यक्ष असलेल्या या संस्थेच्या नियामक मंडळावर अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, जयप्रकाश दांडेगावकर असे नेते आहेत. याच शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीच्या आदेशांची सध्या चर्चा सुरू आहे.
खरं तर राज्य सरकारच्या आदेशानुसार या इन्स्टिट्यूटशी संलग्न असलेल्या सभासद कारखान्यांमध्ये तयार होणाऱ्या साखरेच्या प्रत्येक टनामागे प्रति टन 1 रुपया या संस्थेला दिला जातो. मात्र तांत्रिकदृष्ट्या बघायचं झालं तर प्रत्येक कारखान्याकडून या नियमांचं पालन होताना दिसत नाही. त्याचबरोबर 2009 पासून राज्य सरकारकडून विविध स्वरूपाची अनुदानं देखील दिली जात आहेत. तेव्हा आगामी ऊस गाळप हंगामाच्या नियोजनासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक पार पडली. या बैठकीत या निधीच्या वापराची येत्या 2 महिन्यात चौकशी करण्यात यावी असे राज्याच्या साखर आयुक्तांनी आदेश दिले. तसंच यासाठी एक विशेष चौकशी समिती स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आणि या निर्देशानंतर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष स्वतः शरद पवार आहेत, तसंच स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या इन्स्टिट्यूटच्या संचालक मंडळात आहेत, म्हणून मुद्दामून त्यांना टार्गेट करण्यासाठी हे चौकशीचे आदेश दिलेत आणि यातूनच मुख्यमंत्र्यांनी आपला मोर्चा बारामतीकडे वळवलाय असं म्हणत रोहित पवारांनी या आदेशांवर भाष्य केलं. मात्र असं असलं तरी जेव्हा स्वतः मुख्यमंत्र्यांना याबाबत प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की काही लोक विनाकारण आम्ही शहीद होत आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी राज्य सरकारने सुरू केलेली नाही. जेव्हा गाळप हंगामाची बैठक झाली होती त्या बैठकीत पैशांच्या विनियोगासंबंधित माहिती घेतली पाहिजे हे वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या पदाधिकाऱ्यांसमोर सर्वानुमते ठरलं होतं. त्यानुसारच आता साखर आयुक्तांनी माहिती मागितलेली आहे असं स्पष्टीकरण दिलं. त्यानुसारच आता राज्य सरकारकडून दिली जात असलेली अनुदानाची रक्कम योग्य कारणासाठी वापरण्यात येते की नाही, तसंच कारखान्यांकडून मिळणाऱ्या रकमेचा वापर खरोखरच संशोधन आणि विकासाच्या उद्देशानेच केला जातोय का, हा कारखान्यांचा पैसा असल्याने तो कितपत जमा होतो आणि त्या पैशांचा विनियोग नेमका कशा प्रकारे होतो याबद्दलची माहिती मागवली. तेव्हा आता या चौकशीनंतर नेमक्या कोणत्या बाबी समोर येतील, या इन्स्टिट्यूटला मिळणाऱ्या निधीचा खरोखरच संशोधन आणि विकासाच्या उद्देशाने वापर होतोय का, तसंच यामध्ये काही गैरव्यवहार तर होत नाहीयेत ना, याची उत्तरं चौकशीनंतर मिळतीलच. पण त्याचबरोबर या चौकशीच्या माध्यमातून शरद पवारांबद्दल संशय व्यक्त केला जातोय का, विरोधकांच्या म्हणण्यानुसार केवळ बारामतीला टार्गेट करण्यासाठीच सरकारने हा चौकशी अहवाल मागवलाय का, याची उत्तरं येत्या काळात मिळतीलच. पण तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.